नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका ठराविक वेळेनंतर आपल्या हातात पेन्सिल ऐवजी पेन दिलं जातं, कारण आपण जसजसे मोठे होत जातो तसतशा तुमच्या चुका माफ केल्या जात नाहीत. म्हणून आपण जसजसे मोठे होत जातो तसतशा जबाबदारी घ्या, जबाबदारीने वागा, यातच खरं शहाणपण आहे. हल्ली बरेच विद्यार्थी कॉलेज शिक्षण होईपर्यंत घरातली कोणतीच जबाबदारी घ्यायला तयार नसतात. खरं तर घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, अनेक प्रकारची कामं असतात. या छोट्या मोठ्या जबाबदाऱ्या आपण त्या वयात लवकरात लवकर स्वीकारल्या पाहिजेत. आपल्याला शैक्षणिक ज्ञान, त्याचबरोबर व्यवहारिक ज्ञान आणि संसारिक ज्ञान या तिन्ही ज्ञानाची गरज आहे. आणि हे आपल्याला व्यवहार आणि संसारिक ज्ञान घरातूनच मिळतं, परंतु घरातल्या जबाबदाऱ्या आपण स्वीकारल्या पाहिजेत. आपण जेवढ्या लवकर घरातल्या जबाबदाऱ्या स्वीकारू तेवढ्या आपण लवकर जबाबदार बनू, यातच खरं शहाणपण आहे. धन्यवाद.